स्वामी म्हणतात, प्रारब्ध हा कोणालाच चुकलेला नाही. सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गर्भोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपला नवरा विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करण्याची तयारी ठेव. सुमनला स्वामींचे वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकिदीने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टींमुळे फार चिंतित राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामींच्या दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोतं देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भावस्था शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पिकं खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात. त्याच्यावर देशधडीवर जायची वेळ येते. एकीकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळाप्पा वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळाप्पा मध्ये संवाद होतो. स्वामी: बाळा, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावंच लागते. बाळाप्पा: स्वामी, यावर काही उपाय नाही का? स्वामी: अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतं. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत न कळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याच परिवर्तन विपरीत प्रारब्ध न व्हावे म्हणून ईश्वर भक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका सहारा किया. बाळाप्पा: स्वामी, मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्यांनी काय करायला हवे? स्वामी: अरे जेव्हा सोसाट्याने वारा सुटतो तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचा वारा सुटतो तेव्हा ईश्वराची कास सोडतो. म्हणतो, मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले? बाळा, पण हे तो विसरतो की देवाची जी भक्ती त्याने आतापर्यंत केली ती जर केली नाही नसती तर आणखीन भयानक संकट आले असते.
तिकडे शेत वाहिल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचा सांत्वन करते. मग त्यांच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याची खाली पोती देऊन आपल्याला एक खूण केली होती. तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसं तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवं. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण या योगायोगी शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रगट होतात. सुमन, मरणं सोपं नसतं आणि मरणं जीवनाच्या हाती नसतं. अरे, जर देवाने ठरवलेली वेळ नसती तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरवलेल्या वेळीच येणार. अरे, आपला सासू, नवरा आणि भावाचा विचार कर. तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटत असते? सुमन म्हणते, स्वामी, संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू? तितक्यात शारदा, शिवाची बायको, आपल्या नंदेला आपलं बाळ देते. शारदा, हे बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखे वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनांना प्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्यात सुरुवात करते. तात्पर्य असे की स्वामींवर विश्वास असणे महत्त्वाचे आहे. प्रारब्ध हे भोगावेच लागते. स्वामी प्रारब्ध भोगायला पुढे मागे करू शकतात. भक्ती सेवा महत्वाची, नामस्मरण महत्वाचे. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकट जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत. आपण हे विसरतो कामा नये. सुख असो किंवा दुःख, या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे. फक्त दुःखात त्याची आठवण नको. मरण हे ठरवलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतर नाही. कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी समर्थांचं हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं. Shri Swami Samarth. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सुमनची कहाणी ऐकून तुमच्या मनाला कुठपर्यंत स्पर्श झाला? Shri Swami Samarth.